काही जण म्हणतील आता हा काय प्रकार आहे आणि काही जणांना हा प्रकार माहितीच असेल, पण मित्रांनो ज्यांना माहिती नसेल त्यांना मी नक्की सांगणार आहे बरं. इथे काम करत असलेल्या कामगारांना मी विचारपूस केली तर मला त्यावेळेस अशी माहिती मिळाली की आपला जालना जळगाव रेल्वे महामार्ग मंजूर झालेला आहे आणि तो ज्या रूटवर बनत आहे त्या रूटवर हे घरे बनवण्यात येत आहे असे मला माहिती पडले. पण ते कशासाठी बनताय ही कल्पना सध्या मला नाही आहे. मित्रांनो मी हे घरे जेव्हा बाहेरून बघितले तर मला वाटलं दोन मजली आहे, म्हणून मी मागे जिना शोधण्यासाठी गेलो तर मित्रांनो मला दिसलंच नाही. पण मी म्हणलं चला आपण बघू, दाखवूच आपल्या मित्रांना दाखवायचंच आहे. तर मी लाकडांच्या मधात मोबाईल घातला, पण मित्रांनो तुमच्यासाठी मी हे दाखवलं. तर बघू शकता वरती अशा प्रकारे दिसत होतं. त्यानंतर मित्रांनो आजूबाजूला सुद्धा अशी घरं आहेतच, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता इथं बाजूला घरं दिसत आहेत, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूयात आपण ते पण. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही या गट्टूमध्ये बांधकाम केलेलं आहे आणि ह्या शिमिटाच्या गोण्या बघू शकता मित्रांनो, सहा सात पाच सहा सात गोण्या त्या खराब झालेल्या आहे. मित्रांनो तेवढं जर सिमेंट आपल्याला भेटलं तेवढं याच्यात आपण किती काम करू शकतो. जाऊ द्या, पैसा आहे, काय करणार आहे. हे बघू शकता हा डुप्लिकेट कलर घराला चिटकून दिला. मित्रांनो हे घरानंतर पाड पाडणार आहे असं मला तिथं हे पण माहिती झालं बरं. नंतर ज्यावेळेस पाडणार आहे तर मग पाडल्याच्या नंतर या घराचे पैसे सुद्धा मिळतील, जागेचे, घराचे. तर अशा प्रकारे आपल्याला तिथं माहिती मिळाली. मग त्याच्यानंतर मित्रांनो मी आलो गाडीवर आणि त्यानंतर गाडी सुरू केली. तर बघू शकता हे आपली गाडी सुरू झाली.
मग मी गेलो.
बंगल्यावरती, कारण मला लावला होता माझ्या मित्राने विशालने फोन, तर मी त्याची वाट पाहत बसलो होतो. तर बघू शकता मित्रांनो हे आपलं भोकरदन खतरनाक डेव्हलप झालेलं आहे, पण काही ठिकाणी अशी घाण आहेतच. म्हणजे हे बघू शकता इथं समोर पुलाचं काम चालू आहे, इथं डेव्हलप डेव्हलप होत आहे, कारण इथं आता पाणी पूर्ण त्या समोरची जी गल्ली आहे तिथं पूर्ण पाणी साचत होतं, पण आता तिथं पूल बनतोय. आणि मित्रांनो त्यानंतर आलो मी हॉटेलमध्ये, तर बघू शकता हे हॉटेल पण आता डेव्हलप झालेली आहे. ही भोकरदनमध्ये बंगल्यावरती हॉटेल आहे मिलन टी हाऊस, आणि ती पण डेव्हलप झालेली आहे, पण तिथं झाड जसं आहे तसंच आहे. मग त्यानंतर आलो मित्रांनो मी इथं बघू शकता थोडं काम करायचं होतं मला, मग मी आलो मित्रांनो कामावरती. तर मित्रांनो ती खिडकी मला ऑइल पेंट मारायचं होतं, त्या खिडकीला दोन गिरीला होत्या, तशाच मोठ्या मोठ्याल्या दोन गिरीला मी मारल्या. मित्रांनो एवढं गरमाला लागलं होतं मित्रांनो, मला काय सांगा तुम्हाला, पूर्ण वल्लागत झालं होतं मी त्या त्या दिवशी, कारण त्या दिवशी जे ऊन तर एवढं नव्हतं पण गरमाट जास्त होती मित्रांनो. त्यानंतर मला डग होता तिथं, थोडासा डग होता त्या बिल्डिंगला, तो डग मला प्रायमर करायचा होता. तर मी त्यासाठी मित्रांनो बघू शकता ही प्रायमरची बकेट फोडलेली. पण मित्रांनो मी ती कोणत्या पद्धतीने फोडली ते तुम्ही एकदा गौर करून बघू शकता. मित्रांनो ती पट्टी जे तर दुसरे पेंटर जे वेगळ्या पद्धतीने पाडतात असं पूर्ण गोल निघत नाही मित्रांनो, पण मी बरोबर गोल काढलेली बघू शकता. त्यानंतर आपलं हे झाकण निघलं, झाकण मित्रांनो आपण फेकूया बाजूला आणि त्यानंतर मित्रांनो बनवूयात आपण प्रायमर. तर बघू शकता आता आपण थोडं पाणी जास्त झालं होतं, पाणी बाजूला काढलं, त्यानंतर प्रायमर टाकलं. प्रायमर टाकून मित्रांनो बकेट पूर्ण असं पुसून घेतली. तर खाली आधी पाणी टाकलं, त्यामुळे मित्रांनो ते पाणी वरती उडत होतं तोंडावरती, त्यामध्ये डोक्याला पण काही बांधलं नव्हतं मी, ते पूर्ण प्रायमर काढून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये गोळे निघले मित्रांनो बारीक बारीक, ते गोळे फोडून फाडून हलवून पूर्ण करून घेतलं मित्रांनो आपण. आणि बघू शकता मित्रांनो हे एवढं सोपं नाही बरं कलर बनवायला, सोपं म्हणजे सोपंच आहे, पण मित्रांनो आपल्याला त्यामध्ये गोळे नाही राहावं याची काळजी घ्यावी लागते, त्यासाठी पूर्ण हलवून घेणं पडतं मित्रांनो.
मस्त.
तर त्या प्रायमरला मित्रांनो मी एक जीव करून घेतलं, म्हणजे मस्त मिळवून घेतलं. आणि त्यानंतर मित्रांनो ही जी बकेट आहे ती बकेट पूर्णपणे धुवून घेतली, म्हणजे त्या बकेटला काहीही प्रायमर चिटकलेलं नव्हतं, पूर्ण टाकून घेतलं. आणि मित्रांनो बघू शकता हा डग येतो, हा डग मला प्रायमर मारायचा होता. मित्रांनो ते दिसायला व्हिडिओमध्ये सोपं दिसत असेल, पण हे जे मारणं मारायचं होतं मला बगर झुल्याचं मारायचं होतं आणि हे मारायला एवढं सोपं नव्हतं मित्रांनो, त्यासाठी मला फिकीर पडली होती काय करावं. पण मित्रांनो मी आधी स्टार्टिंग केली ती खालून खालून आधी प्रायमर मारून घेतलं, जिथपर्यंत हात पुरतो तिथपर्यंत मित्रांनो प्रायमर करून घेतलं. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला आता वरून मारायचं होतं. तर मित्रांनो मला मला पडली होती मित्रांनो वरतून आता मारावं कसं ती फिकीर, पण मित्रांनो ॲडजस्ट करून कसं तरी मारून घेतलं. तर आपलं मोबाईल जवळ सुटलं होतं, मोबाईल ठेवलेलं होतं तिथं. तर बघू शकता हे आपलं अशा प्रकारे ब्रशनं मित्रांनो मी मारून घेतलं प्रायमर. आणि त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता मी आता तीन स्टेप करून मारले. सगळ्यात आधी मी खालून जो जिथपर्यंत हात पुरतं तिथपर्यंत मारलं, नंतर ते मधात जो आडवा आडवा कॉलम दिसतोय तिथं उभारून मारलं. त्याच्यानंतर मित्रांनो वरती आलो, तर वरती आलो एवढं थकलो होतो मित्रांनो काय सांगू तुम्हाला, थोडं शांत झालो मित्रांनो. आज जे मला थोडं टेन्शन होतं माझ्या डोक्यामध्ये, तरी पण काय करणार म्हणलं. बघू शकता तुम्ही हे केस आधी जे बोललो होतो मी तुम्हाला के केसायला काही बांधलेलं नाही आहे, त्यामुळे केस पूर्ण पांढरे होऊन गेले होते मित्रांनो. बघू शकता पूर्ण म्हातारा टाईप दिसत होतो. मग झालं आपलं प्रायमर मारणं, रुलर बरं धुवून घेतले. ह्या जे कामावर आहे ना मित्रांनो मी स्टार्टिंगपासून नव्हतं, शेवट शेवटला थोडं उरलेलं काम होतं तर त्या त्यासाठी आलो होतो मित्रांनो, पण ते झालं. तर मित्रांनो इथं आपण व्हिडिओ संपूयात. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि हा सपोर्ट करत राहा.